और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अनेक वर्षांपासून कल्याण शहरातील रिक्षा मीटरप्रमाणे चालवण्याची मागणी नागरिकांकडून केली जात होती. मुंबई, ठाण्यासारख्या शहरांमध्ये मीटरनुसार रिक्षा सेवा उपलब्ध असताना कल्याणातच या विषयाला काहीही केल्या मुहूर्त सापडत नव्हता. मात्र आता प्रवाशांच्या या दीर्घकाळाची मागणी प्रत्यक्षात उतरण्याच्या दिशेने पुढचं पाऊल टाकण्यात आलंय. येत्या आठवड्याभरात कल्याण स्टेशनवरील एक मार्गिका ही मीटर रिक्षांसाठी आरक्षित केली जाणार असून याच पार्श्वभूमीवर रिक्षा युनियन, रेल्वे व्यवस्थापक, RTO अधिकाऱ्यांनी आज पाहणी केली. गेल्या दशकभरापासून कल्याणात मीटरप्रमाणे रिक्षा सेवा चालवण्याची मागणी केली जात आहे. मात्र कधी प्रवाशांचा प्रतिसाद नसल्याचं सांगत तर कधी रिक्षा चालकांचा विरोध असल्यानं हा प्रश्न इतक्या वर्षानंतरही प्रलंबित राहिला. तो मार्गी लावण्याच्या उद्देशाने रिक्षा युनियनचे अध्यक्ष Pranav Penkar, railway station master R Meena, RTO अधिकारी प्रशांत देवरे यांच्यासह GRP, RPFच्या अधिकाऱ्यांनी आज स्टेशन परिसरात पाहणी केली आणि पुढील आठवड्याभरात मीटर रिक्षांसाठी स्टेशन परिसरातील एक मार्गिका आरक्षित करण्याच्या दृष्टीने प्रयत्न सुरू असल्याची माहिती रिक्षा युनियनचे नेते प्रणव पेनकर यांनी यावेळी दिली आहे. तसेच
नाही, या सर्वात प्रथम तुम्हाला सगळ्यांचे आभार की तुम्ही इकडे आलात. ही संकल्पना माझ्या वडिलांनी 10 वर्षापूर्वी राबवली होती. त्या टायमाला मीटर कल्याण एवढं पसरलं नसल्यामुळे, कल्याणची परिस्थिती कमी असल्यामुळे आपण कधी मीटर रिक्षा ती सक्सेसफुल होऊ शकली नाही. पण आता वाढत्या कल्याणामुळे मीटरची अपेक्षा आणि मीटरची गरज सगळ्या प्रवाशांना आहे. त्याच अनुषंगाने आम्ही एक संकल्पना करून पुढे आलो आहे की आमच्या या इकडे 7-8 लाईन्स आहेत स्टँडवरती, त्याच्यातली एक लाईन आपण मीटर रिक्षासाठी आता सुरू करत आहोत आणि त्याच्यासाठी लागणारं जेवढं सहकार्य आहे ते आम्ही रेल्वे असो किंवा RPF आहे, RTO आहे आणि रेल्वे प्रशासन आहे आणि युनियन म्हणून मी त्यांच्या सह पाठीशी आहे. आणि त्यांना सांगितलं की तुम्ही फक्त एक महिना जवळपास तुम्ही लोक एक महिना, कारण की अधिकार ह्यांच्याकडे आहे, सहकार्य करणं माझं काम आहे, पण एक महिना तुम्ही लोकांनी इकडे येऊन उभे राहा. जेव्हा सुरळीत होईल, प्रोसेसला वेळ लागतो प्रत्येक गोष्टीला, ही वेळ सुरळीत झाली की तुम्ही एक महिन्यानंतर तुमच्या कामाला असले तरी काही हरकत नाही आहे, पण एक महिन्यामध्ये सेट होण्यापुरती वेळ गरज लागेल. रेल्वेवाल्यांना पण आम्ही एक निवेदन दिलं आहे की तुम्ही आतमध्ये एक नंबरवरती अनाऊन्समेंट करा की जेणेकरून लोकांना कळेल की उल्हासनगरच्या बॅक साईडचा जो स्टँड आहे त्या स्टँडवरती ऑटो रिक्षा मीटरवरती धावतायत, तर त्याच्याने फुटफॉल वाढेल आणि जसं फुटफॉल वाढायला लागलं की रिक्षावाल्यांचाही ओघ हा मीटरकडे वळायला लागेल. ही आमची अपेक्षा आहे बेसिक. आणि मला वाटते लवकरात लवकर आपण एक 7-8 दिवसामध्ये याचं उद्घाटन करून याची सुरुवात करू आणि कल्याणकरांसाठी एक सुविधा आपण एक लवकरात ओपन करू अशी एक अपेक्षा बाळगतो.
रिक्षा चालकांनी या नियमाचं पालन करण्यासाठी रेल्वे अधिकारी, RTO, GRP, RPF हे पुढील महिनाभर या ठिकाणी उपस्थित राहणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. उल्हासनगरकडे जाणाऱ्या रिक्षा रांगेत मागील बाजूस असलेल्या मार्गिकेतून या मीटरद्वारे रिक्षा उपलब्ध होणार आहेत. आगामी काही आठवड्यात या उपक्रमाला गती मिळण्याची शक्यता असून रेल्वे प्रशासन, रिक्षा युनियन, RTO यांच्या एकत्रित प्रयत्नातून कल्याणात रिक्षा मीटरनुसार धावण्याचे स्वप्न अखेर साकार होण्याची चिन्हे दिसत आहेत.
मीटर रिक्शा का तो क्या है, ये तो ट्रैफिक का रूल है. मीटर रिक्शा का रूल तो यही है कि सब जगह मीटर रिक्शा के साथ में ही कार्य करना चाहिए. जितने भी ऑटो है यहाँ से लेके कि सब जगह ही पूरे मुंबई में या महाराष्ट्र में तो सब जगह पे ही है भाई, ट्रैफिक जो भी है ऑटो रिक्शा वो मीटर से ही चला जाए. लेकिन यहाँ पे जो डिमांड है उसको देखते हुए बेहतरी के लिए है कि यहाँ पे एक लाइन चालू की जा रही है ताकि यहाँ सुविधा मिल सके और लोगों जो मीटर रिक्शा से जाना चाहते हैं उनके लिए सुविधा उपलब्ध कराई गई है. खुशी की बात है, लोग इससे ज़्यादा से ज़्यादा यूज करें और अगर कोई समस्या है तो उसके लिए ऑटो वालों के साथ में सहकार्य करें, इस तरह का कोई भी वो नहीं करें और जो भी रूल है उसके अकॉर्डिंग उसका पेमेंट करें. यही हम अपेक्षा करते हैं यात्रियों से. रेलवे की तरफ से जो भी हम हमारा सहयोग की जरूरत है वो सब उपलब्ध रहेगा. क्या जो भी उनको हमारा यात्रियों को इसके बारे में अवगत कराया जाएगा कि भाई ये मीटर रिक्शा चालू कर दिया गया है और आपको ये सुविधा यहाँ पे 6 नंबर लाइन पे दी गई है. 6 नंबर लाइन से आप ऑटो मीटर रिक्शा के द्वारा पकड़ सकते हो और कोई भी तरह की अगर समस्या है तो आप ऑटो यूनियन से या स्टेशन प्रबंधक से संपर्क करके और अपनी समस्या बता सकते हैं.
या ठिकाणी आतापर्यंत शेअर मीटरप्रमाणे रिक्षा चालत होत्या, त्याचप्रमाणे नागरिकांची मीटरप्रमाणे ही रिक्षा सुविधा आम्हाला मिळावी अशी मोठ्या प्रमाणावर मागणी होत होती. त्या अनुषंगाने रेल्वे प्रशासन आणि ऑटो रिक्षा संघटना आणि उपप्रादेशिक परिवहन कार्य कल्याण या सर्व आणि इथले पोलीस, स्थानिक पोलीस या सर्वांच्या माध्यमातून ही एक नवीन सुविधा, नवीन असे म्हणता येणार नाही, मीटरप्रमाणे सुविधा देणे हे प्रत्येक रिक्षा चालकाचं कर्तव्यच आहे. परंतु नागरिकांच्या मागणीप्रमाणे आतापर्यंत शेअर रिक्षाही चालत होत्या आणि आता मीटरप्रमाणे रिक्षाही या ठिकाणी उपलब्ध असणार आहे. त्यामुळे कल्याणमधील सर्व नागरिकांना उपप्रादेशिक परिवहन कार्यालय कल्याण यांच्यातर्फे आम्ही एक विनंती करतो की तुमच्या मागणीप्रमाणे आम्ही इथे मीटरप्रमाणे रिक्षा ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ज्या प्रवाशांना त्याची सेवा घ्यायची असेल ते इथे घेऊ शकतात आणि त्या संदर्भात त्यांना जर काही अडचणी आल्या तर प्रशासनाला ते आम्हाला ते तक्रार करू शकतात.
स्थानिक प्रवाशांनी या निर्णयाचं स्वागत केलं असून कल्याणात मीटरप्रमाणे रिक्षा सुरू झाल्यास प्रवाशांची दीर्घकाळची गैरसोय दूर होईल आणि रिक्षा प्रवास अधिक पारदर्शक असेल, सोयीस्कर बनेल अशी भावना त्यांनी व्यक्त केली आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.